Maharashtra Nama न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. दिनांक अठरा दोन दोन हजार चोवीस रोजी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार यांचे कार्य पाहून आणि विश्वास ठेवून दीपकभाई केदार यांच्यासोबत आम्ही सर्व संविधान वाचवण्यासाठी, भाईसोबत काम करण्यासाठी खंबीरपणे सोबत आहोत अशी शपथ घेऊन भिवंडी शहर अध्यक्ष कुणाल भाऊ रणदिवे यांच्या अध्यक्षतेखाली आज भिवंडी येथे काही कार्यकर्त्यांनी ऑल इंडिया पॅन्थर सेनामध्ये जाहीर प्रवेश केला आहे. भिवंडी शहर उपाध्यक्ष सचिन भाऊ होळकर, बाळू शिखरे आणि प्रदीप शिंदे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली भाविक चन्नो यांची भिवंडी ग्रामीण अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. हर्ष तांबे सदस्य, पुष्कर सोनावणे सदस्य, तसेच ठाणे जिल्हा महिला अध्यक्ष सुनीताताई शेंडगे, ठाणे जिल्हा उपाध्यक्ष किरण वीर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली प्रथमेश कोकाटे यांची टिटवाळा शहर अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. नवनवीन चर्चेत पदाधिकाऱ्यांना पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जिल्हा अध्यक्ष संदीप जाधव, जिल्हा उपाध्यक्ष किरण वीर, जिल्हा युवा अध्यक्ष तेजस सरोदे, जिल्हा महिला अध्यक्ष सुनीताताई शेंडगे, कल्याण महिला अध्यक्ष चंदाताई गाडे, कल्याण महिला अध्यक्ष नेहाताई ससाने, डोंबिवली महिला अध्यक्ष उषाताई नाईक नवरे, भिवंडी शहराध्यक्ष कुणाल रणदिवे, भिवंडी शहर उपाध्यक्ष सचिन होळकर, ऑल इंडिया पॅन्थर सेना राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार. अशाच नवनवीन बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईबर नक्की करा आणि जर फेसबुकला पाहत असाल तर चॅनलला फॉलो नक्की करा. बहुजनांचा बुलंद आवाज, Maharashtra Nama.